नमस्कार, INEX ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. खूप विद्यार्थ्यांकडून एक कॉमन प्रश्न विचारण्यात येत आहे, तो म्हणजे अजून निकालासंदर्भात विद्यापीठाच्या वेबसाईटवर कुठलीही नोटिफिकेशन का प्रसिद्ध झाली नाही, या प्रकारचा प्रश्न खूप विद्यार्थी विचारत आहेत. मागील व्हिडिओमध्ये मी आपल्याला माहिती दिली होती की पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला संध्याकाळी साडेसहानंतर महाराष्ट्र सेट दोन हजार चोवीस या परीक्षेचा निकाल जाहीर होईल, परंतु त्या संदर्भात कुठलीही ऑफिशियल नोटिफिकेशन अजून वेबसाईटवर आलेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की सेट परीक्षा कंडक्ट करण्यासाठी यू जी सीकडून एक नियमावली असते आणि यू जी सीने दिलेल्या नियमावलीनुसारच सेट परीक्षा कंडक्ट केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार सेट विभागाने पूर्णपणे निकाल तयार केलेला आहे व निकालाची तारीखसुद्धा निश्चित केलेली आहे, परंतु यू जी सीच्या नियमावलीनुसार सुकाणू समितीच्या मान्यतेशिवाय सेट विभाग कुठलीही ऑफिशियल नोटिफिकेशन प्रसिद्ध करू शकत नाही. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुकाणू समितीची बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र सेट परीक्षेचा निकाल आणि निश्चित केलेल्या डेटचा प्रस्ताव सुकाणू समितीसमोर ठेवण्यात येईल. निकाल हा पूर्ण काळजीपूर्वक आणि यू जी सीच्या नियमांप्रमाणेच बनवला जातो, त्यामुळे सुकाणू समितीकडून मान्यता मिळण्यासाठी कुठलीही अडचण येत नाही. अजून सुकाणू समितीची बैठक व्हायची आहे, त्याच्यामुळे सेट विभाग ऑफिशियल नोटिफिकेशन निकालासंदर्भात प्रसिद्ध करू शकत नाही, परंतु पाच ऑगस्टला ही बैठक आयोजित केलेली आहे आणि बैठकीमध्ये सुकाणू समितीकडून मान्यता मिळाली की लगेच निकाल जाहीर करण्याचा विद्यापीठाचा प्रयत्न आहे. त्यामुळे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला संध्याकाळी साडेसहानंतर निकाल जाहीर होणं अपेक्षित आहे. INEX ACADEMYला आपलं बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार. धन्यवाद.